अनुमती नाकारलेली आहे.
अध्यक्ष महाराज, आज सगळ्या पेपरच्या बातम्या महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना आज शहापूर तालुक्यामध्ये झाली. अध्यक्ष महाराज, दमानी इंग्लिश स्कूलच्या एका गंभीर प्रकरणाकडे मी आपलं लक्ष वेधतो. अध्यक्ष महाराज, सदर शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मासिक पाळी व नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यावर मानसिक दबाव टाकता 5वी ते 10वी इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांसोबत अत्यंत खालच्या पातळीचं त्यांना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद व केविलवाणा प्रकार केला आहे. सदर प्रकार एवढ्यावरच न थांबता मुख्याध्यापिकाने मुलीच्या हाताच्या बोटाचे ठसे घेऊन भिंतीवर लागलेल्या रक्ताचे ठसे प्रोजेक्टवर दाखवत जबरदस्तीने विवस्त्र करून तपासणी केल्या. अध्यक्ष महाराज, या घटनेला जवळपास 24 तास उलटून गेलेले आहेत. अध्यक्ष महाराज, कुठलंही काही नाही, काय चाललंय या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज? खरंच अध्यक्ष महाराज, आज मी पेपरला घटना वाचून आम्हालाच काही बरं वाटायला नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज, अजूनही सावित्रीबाईवर अन्याय चाललाच आहे, हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून तुम्ही आदेश द्या, कारण की आत्ताही आपल्याला कामकाजामध्ये
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाची याची सखोल चौकशी करून उचित उपाययोजना करावी.
जशी चौकशी आदेश दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी. हो हो हो, अगदी कडक कारवाई केली जाईल. त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी कारवाईचे आदेश दिलेले आहे.
बापाला लाज वाटेल अशी आहे. त्या पोरींना म्हणजे जी मी माहिती घेतली तिथनं जे फोन आले, म्हणजे त्या बाईला काही लाज लज्जा काय, ती बाई आहे की कोण आहे, हैवान आहे. त्यामुळे त्या बाईला पहिलं टाका जेलच्या मागे काहीतरी करून आणि तिला पहिले सस्पेंड करा.
ठीक,
ती तिथे राहताच कामा नये. तसा आपण आदेश देवा साहेब.
मी आत्ताच आदेश दिलेले आहेत, योग्य चौकशी करून त्वरित उपाययोजना करण्यात यावी.
आपण तात्काळ कारवाई मला वाटतं झालेली असेल. मुख्यमंत्री माझ्यासमोरच विषय चाललेला होता. माननीय मुख्यमंत्री अतिशय कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आपण म्हणतात त्यापेक्षाही कडक कारवाई होईल. हो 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 हो.
ठीक आहे, शासनाने या विषयातलं निवेदन करावं. ठीक आहे ना? बोला,
बरोबर. अध्यक्ष महाराज, मी काल पण आपल्या निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महाराज, काल पण निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महाराज आपल्या.
चला. उपाध्यक्ष,
आपण कामकाज बघा अध्यक्ष महाराज. मी आता तुमच्यावर काही हेतू आरोप करणं माझा काही अधिकार नाही अध्यक्ष महाराज.
काय अडचण काय?
अध्यक्ष महाराज, आमच्या पहिल्या आठवड्याचं शेतकऱ्यांच्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आलंच नाही.
आमची चर्चा झालेली आहे अध्यक्ष महाराज, अजून उत्तर आलं नाही. आज आमचा दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आलेला आहे अध्यक्ष महाराज. अखरी आपल्याला लक्षवेधी घेऊनच समजा या विधानसभेचं कामकाज संपवायचं असेल तर आपण करा, आम्हाला काही अडचण नाही.
एकूण किती प्रस्ताव किती झाले विरोधी पक्षाचे? दोन नाही, एक झाला ना,
पण जे काही प्रोसिजर आहे, जे कामकाज आहे,
पण दुसऱ्यावरची पण चर्चा झाली ना पूर्ण.
शासकीय कामकाज तर आपण करणार की नाही अध्यक्ष महाराज?
दुसऱ्यावरची
बिलं पास करायचे, यांच्या पुरवणी मागण्या मंजूर करायच्या, याच्यासाठीच असेल हे सभागृह, तर मग काय काहीच अर्थ नाही अध्यक्ष महाराज.
एकूण किती प्रस्तावांवर चर्चा झाली आहे?
आमचं शासकीय कामकाजाचं काय अध्यक्ष महाराज? अर्ध्या तासाची चर्चा होणार नाही, शासकीय कामकाज होणार नाही.
थांबा जरा.
या सभागृहात आम्हाला अध्यक्ष महाराज आम्हाला
ठीक आहे नानाभाऊ, तुमचा जो मुद्दा आहे की तुमचा जो पहिला प्रस्ताव आपण चर्चेस घेतला त्याच्यावरचं उत्तर आलेलं नाहीये आणि दुसरा प्रस्ताव हा मला वाटतं ऑनलाईन आहे, त्याच्यावरती चर्चा चालू आहे. त्यामुळे आपण असं करूया, ऐकून घ्या, आपण असं करूया, तुमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर आणि दुसरा प्रस्ताव आपण आज पूर्ण करू.
काल अवघ्या महाराष्ट्राला हादरवून सोडणारी अशी एक घटना घडली. दमानिया स्कूल जी एका मंत्र्याची शाळा आहे आणि शापूरमधील या शाळेमध्ये बाथरूममध्ये रक्ताचे डाग दिसले म्हणून मुख्याध्यापिका आणि शिक्षक आणि काही तेथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून या मुख्याध्यापिकेने 5वी ते 7वी 8वी पर्यंतच्या अनेक मुलींना विवस्त्र केलं आणि त्यांची विवस्त्र करून त्यांची तपासणी केली. मुळात आजच्या घडीला शिक्षण हे एक डेड इन्व्हेस्टमेंट आहे. अशी इन्व्हेस्टमेंट आहे सरकारच्या दृष्टीने जिच्यातून त्यांना काही उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे शिक्षण क्षेत्राकडे फारसा विकासाचा किंवा त्या दृष्टीने काही ठोस करण्याचा सरकारचा कधीही कल नसतो आणि त्यामुळेच या खाजगी शाळांचं फावतंय. आज आपण पाहिली की या लहान लहान चिमुरड्यांना त्यांनी विवस्त्र केल्यानंतर ही घटना त्यांनी घरी सांगितली आणि खरंच जे सजग पालक होते त्या सगळ्यांनी एकत्रितरित्या तेथे जाऊन घेराव घातला आणि अगदी संध्याकाळपर्यंत जोपर्यंत या महिलेवर आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या घटनेचा पाठपुरावा केला. खरं तर या पालकांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे की आपल्या मुलींच्या एका अतिशय सेन्सिटिव्ह, अतिशय महत्वाच्या विषयासाठी या पालकांनी एकत्रित येऊन हा लढा दिला. परंतु हे एवढं सोपं नाही, कारण ही शाळा मंत्र्याची असल्याने या बाबतीत सुरुवातीला कोणीही आवाज उठवायला तयार नव्हतं. परंतु सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार यांनी हा विषय लावून धरल्यानंतर अगदी अधिवेशनात देखील या गोष्टीची दखल घेतली गेली. मुळात लैंगिक शिक्षण ही आज एक काळाची गरज आहे. 5वी पासून ज्या मुलींची यांनी तपासणी केली त्या मुली आज भेदरलेल्या आहेत. शाळा ही आपल्याला आपलंसं वाटणारं एका विश्वसनीय असं ठिकाण आहे, पण या ठिकाणाहूनच जर आपली अशी चौकशी होत असेल आणि विवस्त्र केलं असेल तर त्या मुली किंवा त्या वयोगटातली ती मुलं कशी काय शाळेत जायला धजावतील? हा त्यांच्या स्त्रीत्वाचा अपमानच आहे. पण एक महिला कर्मचारी असून देखील त्या महिलेला हे का करावंसं वाटलं ही खरंच मोठी खंत आहे. आणि शाळा ही विश्वासाचं ठिकाण आहे जिथे आपल्याला एक आपला आधार वाटतो. याच ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर त्या मुलांनी काय करायचं? मुळात लैंगिक शिक्षणाच्या माध्यमातून या महिला, या शिक्षिका त्या मुलींना हे पटवून देऊ शकल्या असत्या. आपल्या शरीरात होणारे बदल, मानसिक बदल यामध्येच ही मुलं खूप कन्फ्यूज असतात. अगदी त्यांना या किशोरवयामध्ये या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. परंतु लैंगिक शिक्षणाचे धडे न देता अशा विकृत मानसिकतेची लोक जर मुलींबद्दल त्यांच्याशी असं वागत असतील तर अतिशय निंदनीय आहे. अशा अनेक शाळा आहेत की जिथे पालकांना नगण्य लेखलं जातं. काही मुख्याध्यापिका असतील, मुख्याध्यापक असतील, काही अधिकारी असतील जे स्वतः अरेरावीनी वागतात, कुणाचंही म्हणणं न ऐकून घेणं, तुटपुंज्या पगारावर राबवले जाणारे शिक्षक, अशा अनेक समस्या या क्षेत्रामध्ये बोकाळलेल्या दिसतात, परंतु कोणीही बोलताना दिसत नाही. परंतु या कालच्या घटनेने खरोखर ह्या सगळ्या गोष्टींना वाचा फोडलेली आहे आणि या माध्यमातून अशाच पद्धतीने जर पालक सजग होऊन बोलत राहिले तर नक्कीच अनेक प्रश्नांना न्याय मिळत राहील. कालच्या घटनेतून एक सिद्ध होते की अशा मानसिकतेची लोक खरोखर शिक्षण क्षेत्रात वावरण्याच्या किंवा काम करण्याच्या लायकीच नाहीत आणि या अशा शाळांना पोसणारी जी काही मंडळी आहे खरं तर यावरती कारवाई झाली पाहिजे, या शाळा बंद झाल्या पाहिजेत आणि यांची मान्यता काढून घेऊन यांना कायमस्वरूपी यांना विराम दिला पाहिजे, जेणेकरून यांचा आदर्श घेऊन पुढील काही जी असं काही करणारी जी लोक आहेत त्यांना आळा बसेल.